हॅलो फ्रेंड्स, आज आपण मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. हा पार्ट थ्री आहे. पार्ट वन आणि टू जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आज आपण पहिली वेलांटी असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नीलम. नीलम या शब्दाची फोड केली आहे. न, नला पहिली वेलांटी नी, ल, नीलम ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ल पुढे अचा ध्वनी येतो, म्हणून ल अधिक अ ल आणि म, म हा शेवटी आहे. शेवटी जेव्हा व्यंजन येतं तेव्हा त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला म तसाच ठेवला आहे. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. नला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण एन पुढे आय लिहून घेतला. एन आय नी. लसाठी इंग्लिशमध्ये एल हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. नीलम ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ल पुढे अचा ध्वनी येतो. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एल ए ल. मसाठी इंग्लिशमध्ये एम हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. आणि म हा शेवटी आहे, जसं की मी सांगितलं शेवटी अचा उच्चार होत नाही, अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहिणार नाही. मग नीलमचं स्पेलिंग काय तयार झालं? N I L A M Neelam. Kavita. Kavita या शब्दाची फोड केली आहे. क अधिक अ क. कविता ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क पुढे अचा ध्वनी येतो. क, क या व्यंजनाला अ हा स्वर जोडला जातो. क अधिक अ क. वी, वला पहिली वेलांटी वी. ता, त तला काना ता. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि क ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अचा ध्वनी येतो. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण के पुढे ए लिहून घेतला. के ए क. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात आणि इथे आपण व्ही लिहिणार आहोत. वला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला आपण आय असं लिहितो, म्हणून व्ही पुढे आपण आय लिहून घेतला. व्ही I V. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. टी ए ता. मग कविताचं स्पेलिंग काय तयार झालं? K A V I T A Kavita. Vijaya. Vijaya या शब्दाची फोड केली आहे. व, वला पहिली वेलांटी आहे, वला पहिली वेलांटी वी, ज, ज अधिक अ ज, य यला काना या. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला आणि वला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला आपण आय हे लेटर लिहितो, म्हणून इथे व्ही पुढे आय लिहून घेतला, व्ही आय व्ही. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून इथे जे लिहून घेतला. विजया ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून जेच्या पुढे आपण ए लिहून घेतला, जे ए ज. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला आपण इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितो, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला, वाय ए या. मग विजयाचं स्पेलिंग काय तयार झालं? V I J A Y A Vijaya. Siya, सला पहिली वेलांटी सी, यला काना या, सिया. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून इथे एस लिहून घेतला. सला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून एसच्या पुढे आय लिहून घेतला, एस आय सी. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून इथे वाय लिहून घेतला आणि यला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण वाय पुढे ए लिहून घेतला, वाय ए या. मग सियाचं स्पेलिंग काय तयार झालं? S I Y A Siya. Kiran. Kiran या शब्दाची फोड केली आहे. क, कला पहिली वेलांटी की, र, र अधिक अ र आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला आणि के कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दाच्या सुरुवातीला आहे. कला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला आपण आय असं लिहितो, म्हणून आपण केच्या पुढे आय लिहून घेतला. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. किरण ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी रच्या पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहून घेतला, आर ए र. शेवटी ण आहे आणि न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. ण हा शब्दाच्या शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग किरणचं स्पेलिंग काय तयार झालं? K I R A N Kiran. Vimal. Vimal या शब्दाची फोड केली आहे. व, वला पहिली वेलांटी वी, म, म अधिक अ म आणि शेवटी ल, शेवटी अचा उच्चार होत नाही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, इथे आपण व्ही लिहिणार आहोत. पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आय लिहून घेतला, व्ही आय व्ही. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. विमल ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए म. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि ल हा शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिणार नाही. मग विमलचं स्पेलिंग काय तयार झालं? V I M A L Vimal. Guitar. Guitar या शब्दाची फोड केली आहे. ग, गला पहिली वेलांटी गी, ट, टला काना टा आणि शेवटी र. शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून शेवटी पाय मोडलेला र तसाच आहे. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. आणि गला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण जी पुढे आय लिहून घेतला. टला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. टला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. आणि रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग गिटारचं स्पेलिंग काय तयार झालं? G I T A R guitar. शिकार. शिकार या शब्दाची फोड केली आहे. श, शला पहिली वेलांटी शी, क, कला काना का आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण एस एचच्या पुढे आय लिहून घेतला. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि कला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. के ए का. र, रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग शिकारचं स्पेलिंग काय तयार झालं? S H I K A R शिकार. शिमला. शिमला या शब्दाची फोड केली आहे. श, शला पहिली वेलांटी शी, म. शिमला ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी मचा उच्चार अतिशय पटकन होतो, म पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला म तसाच ठेवला आहे. ल, लला काना ला. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. शला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला आपण आय असं लिहितो, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एस एच आय शी. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. आणि जसं की मी सांगितलं, शिमला ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून एमच्या पुढे आपण ए लिहिणार नाही. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. लला काना आहे आणि कानाला आपण इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितो, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहून घेतला. मग शिमलाचं स्पेलिंग काय तयार झालं? S H I M L A Shimla. Vikas. विकास या शब्दाची फोड केली आहे. व वला पहिली वेलांटी वी, क कला काना का आणि शेवटी पाय मोडलेला स, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, आपण इथे व्ही लिहिणार आहोत. वसाठी आपण इथे व्ही लिहून घेतला. फ्रेंड्स, जसं की मी सांगितलं, वला इंग्लिशमध्ये व्ही आणि डब्ल्यू हे दोन लेटर्स वापरतात. तुम्ही जसं जसं अभ्यास कराल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की कोणत्या शब्दामध्ये व्ही वापरायचा आणि कोणत्या शब्दामध्ये डब्ल्यू वापरायचा. विकास या शब्दामध्ये आपण वसाठी व्ही वापरला आहे. वला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला आपण आय असं लिहितो, म्हणून व्ही पुढे आपण आय लिहिला आहे. व्ही आय व्ही. क कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. कला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहिला. के ए का. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि स हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून एसच्या पुढे आपण ए लिहिणार नाही. मग विकासचं स्पेलिंग काय तयार झालं? V I K A S Vikas. Amit. Amit या शब्दाची फोड केली आहे. अ, अ हा स्वर आहे, म अधिक पहिली वेलांटी मी आणि शेवटी पाय मोडलेला त, शेवटी अचा उच्चार होत नाही. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून इथे ए लिहून घेतला. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आपण आय असं लिहितो, म्हणून मच्या पुढे आय लिहून घेतला. एम आय मी. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून इथे टी लिहून घेतला. आणि त हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग अमितचं स्पेलिंग काय तयार झालं? A M I T Amit. किमया. किमया या शब्दाची फोड केली आहे. क कला पहिली वेलांटी की, म अधिक अ म, य अधिक काना या. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि कला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून केच्या पुढे आय लिहून घेतला. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला.
किमया ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए म. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. वाय ए या. मग किमयाचं स्पेलिंग काय तयार झालं? K I M A Y A, Kimaya. Friends, अशा प्रकारे आपण पहिली वेलांटी असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन या व्हिडिओमध्ये शिकलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.